नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलला. आज मी आलो आलो आहे उद्योग भवन येथे. इथे येण्याचं कारण हेच आहे की लातूर ब्रँड शुज हे शॉप लातूरमध्ये अल्पावधीतच एकदम असं फेमस झालेलं आहे आणि इथे येऊन आपण शूजचं एक सेपरेट शोरूम आपण इथं पाहिलेलं आहे. तर आतमध्ये जाऊन या शोरूमच्या मालकाला आपण सविस्तर चर्चा करून सगळ्या गोष्टी आतमध्ये जाणून घेऊ, जे की काही गोष्टी तुमच्या फायद्याच्या असतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो चला तर लातूर ब्रँड शुज या शोरूमच्या आतमध्ये जाऊ आणि आपण सविस्तर गोष्टी समजून घेऊ. नमस्कार सर, आपलं नाव सांगा आमच्या प्रेक्षकांना.
नमस्कार सर, बोला. आपलं माझं नाव आहे कृष्णा राठोड.
अच्छा, तर आपल्या शॉपबद्दल खूप सध्या चर्चा चालू आहे लातूरमध्ये.
हां. हो,
आपण सर्व प्रकारचे फक्त शूजचंच आपलं शॉप आहे का?
बस शूजचं शॉप आहे सर.
हां, तर आपल्या किती व्हरायटीज आणि वेगवेगळे ब्रँड्सचे आम्हाला जरा आमच्या प्रेक्षकांना सांगू शकाल का?
तुम्ही तुम्ही व्हरायटी पाहू शकता. तुम्ही व्हरायटी पाहू शकता, जसे की नायकीमध्ये आहे.
अच्छा,
नायकीमध्ये व्हरायटी बघा तुम्ही.
बघू शकता हे सगळं कलरफुल जे आहेत.
हो हो. नाही, आपल्याला हे डेली यूजसाठी, जिमसाठी, रनिंगसाठी, हां, पोलीस भरती, मिलिटरी अकॅडमीमध्ये जे काही लागणारे शूज आहेत ना, ते आपल्याकडे सगळे प्रकारचे अवेलेबल आहेत.
अच्छा अच्छा अच्छा, हां,
हे न्यू बॅलन्समध्ये, हे न्यू बॅलन्समध्ये आहे.
अच्छा, कोणते हे वाले? हां,
हां, तर न्यू बॅलन्स शूज वापरल्याने आपल्याला सिन पेन वगैरे होत नाही आहे किंवा रनिंगमध्ये आपल्याला मदत होते समजा.
अच्छा, हां, अच्छा
हां, पुन्हा त्याच्यानंतर हा पण आहे. पुन्हा हे ॲडिडासमध्ये आहे, ॲडिडासमध्ये आहे.
अच्छा, ॲडिडास. हां,
पुन्हा हे ए सिक्समध्ये आहे.
ए सिक्स काय ब्रँड आहे का हे?
हां हां, ए सिक्स हा ब्रँडच आहे.
अच्छा, सगळे ब्रँडेड शूज आहेत आपल्याकडे,
हो हो. पुन्हा हे फ्लिप फ्लॉपमध्ये पण आहे, तुम्ही पाहू शकता.
ते पण इकडं अवेलेबल आहेत.
हो, हे मिड रेंजवाले आहेत थोडे समजा.
रेंज का आपले? हां हां, मिड रेंज.
हां हां हो.
अच्छा, फ्रेम चेंज करतो एक मिनिट. हे जे लावलेलं डिस्प्लेला.
हे पाहू शकता, स्नीकरमध्ये आहे. स्नीकर लवरसाठी स्नीकर आहे, जे की विद्यार्थ्यांना घालण्यासाठी एकदम चॉईस बढिया आहे.
अच्छा अच्छा अच्छा
स्नीकरमध्ये आहे, नायकीमध्ये पुन्हा परत आहे. पुन्हा हे रोड रनिंगसाठी हे पुमामध्ये आपले महाराष्ट्रीयनची बेस्ट चॉईस म पुमा म्हणले जाते असं आहे.
अच्छा अच्छा अच्छा
पुमामध्ये आहे. पुन्हा हे क्रॉक्समध्ये आहे. पाहू शकता तुम्ही, हा लेडीज सेक्शन आहे, जे की हां लेडीज सेक्शन आहे.
अच्छा, हे लेडीज सेक्शन. हां,
त्यांना रनिंगसाठी एकदम लागणारे एकदम ब्रँडेड शूज आहेत त्याच्यामध्ये.
बेस्ट जॉगिंगसाठी असू द्या या रनिंगसाठी, पोलीस भरतीसाठी त्यांनी यूज करू शकतील हे.
हो, यस, जॉगिंगसाठी. हो, हां, यस. हां, हा स्केचर्समध्ये तुम्ही पाहू शकता. येस, हे पुमामध्ये परत एकदा स्नीकर आहे आपल्याकडे.
अच्छा,
अशी भरपूर काही व्हरायटी आहे, तुम्ही सगळं काही पाहू शकता.
अच्छा, तर आपल्या सर इथं तुमच्या शू शॉपला गर्दी पडण्याचं कारण काय, असं काय आहे तुमचं?
हां.
असं आता सध्या बघतच आहे आपण क्वालिटी, रेट, काय गोष्टी आम्ही.
हो, तुम्ही मागच्या चार घंट्यापासून चार घंट्यापासून तुम्ही इथं थांबलेले आहेत, त्याच्याबद्दल मी पहिल्यांदा सर्वप्रथम तुमची माफी मागतो की व्हिडिओ बनवायला खूप काही वेळ लागला आपल्याला.
येस, थांबलेलो आहे. नाही सर, तसं काही नाही, माझं काम आहे. अच्छा सर, काय
याचं कारण एक आहे की आपल्याकडे जे आहे ना ब्रँडची कॉपी आहे.
हम्म. अच्छा
हां, ब्रँडची कॉपी असल्यामुळे रेट एकदम चीप रेट असते त्यांचे.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर कम्फर्टेबलच्या बाबतीमध्ये ते मिळतं जुळतंच आहे, असं काही नाही आहे की भरपूरच काही डिफरन्स आहे.
हां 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 सिमिलरिटी असते.
हां, आणि आपल्याला हां हां आणि जे आपल्याला खूप काही पैसे घालण्याची आवश्यकता आहे ते कमीत कमी बजेटमध्ये होऊन जाईल याच्यासाठी.
हां. हम्म. आपलं काम पण भागतं आणि त्यातल्या त्यात ओरिजिनल ब्रँड पण आपल्याला यूज करता येतं, त्या दोन ऑप्शन आहेत.
हां हां यस यस हो
तर असं आपलं शॉप कधीपासून आहे भैया?
सर, सात आठ महिने झाले आम्हाला.
अच्छा, तर आता प्रॉपर तुम्ही इथलेच लातूरचे?
हो हो, इथले सर आम्ही.
अच्छा, तुमच्या विजिट द्या वगैरे दुसरं काय अजून काय बोलू?
तर प्रेक्षकांना विनंती असे असणार आहे, आमचं लातूर ब्रँड शुज असा नावाने एक पेज आहे, त्या पेजवर तुम्ही पाहू शकता की जे तुम्हाला शूज पसंत आलेले आहेत ते तुम्ही ऑनलाईन ऑर्डर पण करू शकता, शॉपला व्हिजिट पण करू शकता आणि ठीक आहे.
हां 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 डिलिव्हरी मिळू शकते तुम्हाला.
हो, डिलिव्हरी ऑनलाईन.
आत्ता मी इथं बसल्यापासून तुम्हाला नळदुर्ग, नांदेड, परभणी, धाराशिव इथून कॉल येतो, त्याचं काय कारण?
सर सर जवळपास जवळपास महाराष्ट्रातला असा कोणता जिल्हा आणि तालुका नाही आहे.
मुंबईहून पण आलता फोन तुम्हाला?
यस, ते ते तेच महाराष्ट्रातच आलं ते.
हां.
असा कोणता तालुका आणि जिल्हा नाही आहे की तिथं आपला शूज गेलेला नाही आहे.
अच्छा, आपण होलसेल पण सप्लाय करता का?
हो, होलसेल होलसेल सप्लाय करतो, पण तेच हो, तुम्ही ते ऐकलात मग वशी.
जी रिटेल दुकानदारांना? हां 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 हां
हो, करतो ना सर.
ते पण तुम्ही हे करता.
हो,
स्वतः तुमचं स्वतःचा कारखाना वगैरे आहे का?
कारखाना वगैरे काही नाही सर.
पण कॉन्टॅक्टने तुम्ही माल वगैरे बाहेरून?
कॉन्टॅक्टने समजा घेतो, छोटासा व्यापारी आहे, असं काही कॉन्टॅक्ट हे ते असं काही नाही आहे.
<laughs> हां. अच्छा अच्छा
फक्त जे काही माझे फॉलोअर्स आहेत त्यांना माझे शूजची क्वालिटी पसंत आलेली आहे, त्याच्यामुळे माझं थोडंफार बेस्ट चालत आहे.
अच्छा. हां, तर आता ही गर्दी बघून आज जेवण करणार आहेत का नाही सर तुम्ही?
सर रोजच आहे, जेवणाचा काही विषय नाही आहे.
<laughs> हां, गर्दी कंटिन्यू तुम्हाला बसू देत नाही गर्दी दुकानात.
म्हणजे म्हणजे हां, यस यस यस. आणि आपण तेवढं त्यांना वेळ देण्यासाठी समर्थन समर्थ आहोत, म्हणून ते आम्हाला ते जेवणासाठी मिळत नाही.
हां हां हो, बरोबर आहे. इथं गर्दी वाढतच आहे आणि प्रतिसाद एवढा मोठा भेटतच आहे.
हां, नाहीतरी आम्ही हो यस. आणि आम्ही असं जेवणासाठी काही सुट्टी वगैरे काहीच घेत नाही आम्ही.
टाईम भेटेल तसं.
कधीही फोन करा, वरी नंबर आहे आमचं, इंस्टाग्रामवर नंबर आहे,
हां. अच्छा अच्छा.
फोन केल्या केल्या आम्ही हजर राहतो सर.
सर, आता फायनली आमच्या प्रेक्षकांना लास्ट मेसेज द्या, काय सांग?
लातूरकरांना आणि तुमच्या फॉलोअर्सना आमची विनंती राहील की लातूर ब्रँड शूजवर एकदा नक्की विजिट करा आणि भैयाचा व्हिडिओ दाखवून जो कोणी माझ्या शॉपवर विजिट करून शूज परचेस करेल त्यांना मी बेस्ट ऑफ बेस्ट रेट आणि गिफ्ट देण्याचा प्रयत्न करेल sir.
हां. Okay sir, thank you sir. आमच्या प्रेक्षक
भैयाच्या व्हिडिओला बी लाईक करा आणि फॉलो करा.
Okay sir, thank you sir.
हां, thank you. Okay.
आता आपण व्हिजिट दिली होती लातूर ब्रँड शूजला. तर इथं आपण सर्व काही ब्रँड्स आणि शूजचे नाईन वेगवेगळे प्रकार, व्हरायटीज आपण इथं पाहिलेलो आहे. तर लातूरकरांनी व लातूरच्या बाहेर सर्व जे काही आपले प्रेक्षक आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून ब- ब- पाहत आहेत, त्यांनी नक्की ह्या शोरूमला व्हिजिट करा. या शोरूमचा ॲड्रेस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून शंभर मीटर अंतरावर, उद्योग भवन, लातूर. तर अ, इथं आल्यानंतर आपला व्हिडिओ पाहून जो काही येईल तर इथं त्याच्यासाठी खास डिस्काउंट आणि ऑफर इथं ठेवलेलं आहे. तर नक्की विजिट द्या आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.